मी माझ्या लेकरांसाठी, माझ्या लेकरांच्या भविष्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करतोय. ह्या गोष्टी हिला समज नाही ती. कसं म्हणजे सगळ्या गोष्टी मीच कसं सांगणार हिला? हिने जरा थोडा डोक्यात विचार केला पाहिजे ना की बाबा आपल्याला दोन मुली झाली ती, यांच्यासाठी आपल्याला पुढं पैशाची गरज असते, काय ना काय आपण केलं पाहिजे यांच्यासाठी. असं कुठपर्यंत चालणार आहे? ह्यासाठी काम काम करावं लागणार मला. असं नाही की बाबा घरात बसून कोण पैसे आणून देत नाही आपल्याला. माझा निर्णय कुठेतरी चुकला असं वाटायला लागलंय मला. कारण तर हिने कसं केलं ना, मला जगू का मरू असं करून टाकलं हिने. सगळ्या सगळ्या गोष्टीत म्हणजे अडथळा करते सगळ्या गोष्टीत. तिला वाटतंय की बाबा मला काय लेकरांचं पडलंच नाही, दोन मुली झाल्या म्हणून मी घर सोडून जातोय. मुलगी झाली ना, मी त्या ह्याच्यामध्ये खुश आहे, मी नाराज नाही आहे. कारण तर सगळ्यात जास्त आनंद मला झाला होता मुलगी झाल्यावर. हिला काय वाटतंय की मला दोन मुली झाल्यात म्हणून मी हिच्यापासून लांब पळतोय, हिला मला सोडायचं आहे, मला दुसरं लग्न करायचं आहे. तर मित्रांनो, माझा एक चुकीचा निर्णय माझ्या कुटुंबासाठी श्राप बनणार का? मी असं का म्हणतोय? कारण मला आता असं वाटायला लागलं की मी ऋतूसोबत लग्न करून माझ्या आयुष्यातली खूप मोठी चूक केली. आता मला हे असं वाटायला लागलं, कारण तर काम करावं तर काम तर मला करावं लागणार कुठं ना कुठं. ही डायरेक्ट सहज म्हणते की कामाला नाही जायचं, घरी बसून राहावा, पोरींकडे लक्ष द्या. पोरींकडे लक्ष देऊन कसं चालणार आहे? मला काय ना काय म्हणजे काम करावं लागणार ना बाहेर जाऊन. अजून मला माझ्या दोन मुलींचं भविष्य घडवायचं आहे. जी लोकं मला नातेवाईक मला जी टोमणे मारत होती ना, जी मला फोनवर बोलली होती म्हातारपणी तुझं कसं व्हायचं, तर त्यांना मला दाखवून द्यायचं आहे की मुली पण मुलांपेक्षा कमी नसते ती. पण ह्यामध्ये कसं झालं आहे माहिती आहे का, मला ज्या व्यक्ती जास्त आता गरज आहे ना ती व्यक्तीच आता मला साथ देणार आहे कुठल्या गोष्टीत. त्याच्यामुळे मला असं वाटायला लागलं की मी जो निर्णय घेतला ते चुकीचा होता का? मी आईला पण ही गोष्ट बोललो की अरे तू असं कामाला जाऊ नको म्हणते, घरात बस म्हणते. तर आई पण म्हणली आता लग्न तू आम्हाला विचारून केलंय का? लग्न तू आम्हाला विचारून केलं असतं तर आम्हीही केलं असतं. तू लग्न केलंय तुझी तू निस्तार, आम्ही आता त्याबद्दल काय बोलू शकत नाही. अजून तिला असं वाटतंय मी बाहेर गेलो बाहेर गेलो म्हणजे मी लफडी करतोय, म्हणजे मला कुठल्या बाईचा नाद आहे, मला कुठल्या पुरीचा नाद आहे, तिला असं वाटतंय. पण असं काही सुद्धा नाही. मी बाहेर जी कामाला चाललोय ना, आता इथं पंढरपूरमध्ये राहून, आपल्या गावात राहून मला तर वाटत नाही की बाबा मला चांगलं काम भेटेल, चांगली पगार भेटेल, असं मला नाही वाटत इथं. त्याच्यामुळं मी एम I D सीमध्ये चांगली पगार पण होती तिकडं, काम पण चांगलं होतं, ह्यासाठी मी तिकडे गेलतो. अजून तिला म्हणलं की मला काम चांगलं भेटल्यानंतर हिला सरप्राईज द्यावं, अजून सांगावं. पुढे जाऊन कसं माहिती आहे का, आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी ही चांगली गोष्ट आहे. पण हिचं कसं झालंय माहिती आहे, हिला म्हणजे कोणत्या गोष्टीचं घेणं देणं नाही, पुढचा विचार करत नाही. ही तात्पुरतं आत्तापुरतं बघते फक्त. आत्तापर्यंत आमचं चालत आलंय म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून आमचा आत्तापर्यंत आमचं चांगलं चालू होतं. पण आता कसं झालंय ना, कुठपर्यंत आम्ही सोशल मीडियावर म्हणजे हे करणार? लेकरांच्या भविष्यासाठी पुढं काय ना काय करावं लागणार ना. अजून ही गोष्ट मी तिला आधीपासून म्हणत होतो की तू मला कुठं ना कुठं काम करावं लागेल, कुठं ना कुठं काय ना काय करावं लागेल. आरू जन्मल्यानंतर पण मी तिला असं बोललो होतो, त्या टायमाला होय म्हणली होती. पण आता कसं झालंय ना, दोन दोन मुलींची माझ्यावर जबाबदारी, अजून त्यांच्यासाठी मला काय ना काय करून दाखवायचं आहे. अजून मला माझ्या मुलींना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभा करायचं आहे. अजून त्यांचं भविष्य म्हणजे आमच्यासारखं नाही बनवायचं, त्यांचं भविष्य मला चांगलं बनवायचं आहे. ह्यासाठी मी झटपट करतोय सगळ्या गोष्टींची. पण हिचं कसं झालंय ना, हिला वाटतं की बाबा मी सगळ्या गोष्टी असं बाहेर गेल्यानंतर लपडीच करतोय, पण असं काही सुद्धा नाही. आता मी व्हिडिओ पण काय एकट्यात काढतोय. मा मला घरी म्हणजे तिच्यासोबत आता बोलायची इच्छा पण होईना, कारण तर तिला मी किती जरी समजून सांगण्याचा प्रयत्न केला ना, ती कुठली गोष्ट ऐकत नाही. ती डाकते डायरेक्ट तिला काय बोलायला चालू केलं की ती रडायला सुरुवात करते, नंतर न आरडाओरडा चालू करते, कुठली एक गोष्ट माझी ऐकून घेत नाही. असं म्हणजे कसं ना, मला तिने पाक एकटं करून टाकलंय. असं वाटायला लागलं की मला जगू का मरू असं फक्त तिने मला केलंय. सगळी म्हणजे आई वडिलांना बोललो तर आई वडील म्हणते ती तुझी तू लग्न केलंय तुझ्या मर्जीनं, तुझी तू काय असेल ते ही कर, आम्ही नाही काय बोलू शकत तुमच्या दोघांच्यामध्ये. कारण तर तुम्हाला काय दोघांना बोललं परत नंतर तुम्ही दोघंजणी एक होताय, अजून तिथं वाईट आम्ही ठरतोय, ह्यामुळं कोण आमच्यामध्ये पण भाग्य नाही. आणि त्या गोष्टी जाऊ द्या, पण रितूला या गोष्टी समजायला पाहिजे की बाबा आपल्या लेकरांचं पण भविष्य आहे, लेकरांसाठी आपण काय ना काय पुढं केलं पाहिजे. या गोष्टी कसं तिला समजत नाही ती. हे ही गोष्ट मी खूप तिला समजून सांगतोय. तुम्हीच मला सांगा की माझा हा निर्णय चुकीचा आहे का? म्हणजे काम काम करणं ही चुकीचं आहे का? कामासाठी बाहेर जाणं ही चुकीचं आहे का? खूप लोकांनी म्हणजे माझ्या विरुद्ध कमेंट केली होती की तू तिच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे कसं लक्ष आता म्हणजे डिलिव्हरी झाली मला मान्य आहे, सिजर झाले मला मान्य आहे, ह्या सगळ्या गोष्टी मला मान्य आहे. ती दोन लेकरं ताप देते ती पण मला माहिती आहे, पण मी पण काय नाही ना करू शकत. कसं म्हणजे मी जर का घरात पुरींना घेऊन बसलो, लेकरांना घेऊन बसलो तर पुढचं भविष्य काय आहे आमचं?
पण आताच जरा काम करून चार पैसे कमवले तर पुढं म्हणजे मला काय ना काय कशाला कशाला उपयोग पडतील ना ती. अजून काहीतरी बिझनेस करायचं ठरवलं तर कसं आहे ना, फायनान्शियली म्हणजे पैशाच्या ह्याच्यात म्हणजे मा माझ्याकडे एवढे काय पैसे नाही ती, जे काय म्हणजे पैशाच्या आहेत मी म्हणजे गरीबच आहे. असं काय नाही की बाबा आमच्याकडे खूप पैसा आहे ती बिझनेस स्टार्ट करायला. बिझनेस स्टार्ट करायला माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मी काम करायचं म्हणतोय. आत्ता कुठं तर म्हणजे काम केलं पण कामाची पगार बिगार आली, ते चार पैसे साठवून आपण काय तर आपला स्वतःचा बिझनेस टाकू, हे पण मी तिला म्हणतोय. पण ती मला कामालाच जाऊ देत नाही कुठं. कसं कसं होणार ह्या गोष्टीचं, कसं व्हायचं परत पुढं? मला आहे ना माझ्या लेकरांचं भविष्य बनवायचं आहे, ह्यासाठी मी कामाला जायचं म्हणतोय, ना की कुठं काय बाबा बाहेर लफडेबाजी ह्या गोष्टीसाठी नाही मी म्हणतोय. ती म्हणते घरातच बसून राहू, घरात बसून नसतंय चालत संसार. ह्या गोष्टी मी तिला सांगण्याचा खूप प्रयत्न करतोय. कसं आहे ना, चुकी माझीच आहे की मीच चुकीच आहे, कारण तर लग्न करून माझी चुकी झाली आता मला असं वाटायला लागलंय. माझा निर्णय कुठेतरी चुकला असं वाटायला लागलंय मला. कारण तर हिने कसं केलं ना, मला जगू का मरू असं करून टाकलं हिने. सगळ्या सगळ्या गोष्टीत म्हणजे अडथळा करते सगळ्या गोष्टीत. तिला वाटतंय की बाबा मला काय लेकरांचं पडलंच नाही, दोन मुली झाल्या म्हणून मी घर सोडून जातोय. मुलगी झाली ना, मी त्या ह्याच्यामध्ये खुश आहे, मी नाराज नाही आहे. कारण तर सगळ्यात जास्त आनंद मला झाला होता मुलगी झाल्यावर. हिला काय वाटतंय की मला दोन मुली झाल्यात म्हणून मी हिच्यापासून लांब पळतोय, हिला मला सोडायचंय, मला दुसरं लग्न करायचंय. पण असं काय सुद्धा नाही आहे. हे जी म्हणजे हिच्या मनात जे विचार आहेत ना, ही सगळी चुकीची आहे ती. मी माझ्या लेकरांसाठी, माझ्या लेकरांच्या भविष्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करतोय. ह्या गोष्टी हिला समज नाही ती. कसं म्हणजे सगळ्या गोष्टी मीच कसं सांगणार हिला? हिने जरा थोडा डोक्यात विचार केला पाहिजे ना की बाबा आपल्याला दोन मुली झाल्या ती, यांच्यासाठी आपल्याला पुढं पैशाची गरज असते, काय ना काय आपण केलं पाहिजे यांच्यासाठी. असं कुठपर्यंत चालणार आहे? ह्यासाठी काम काम करावं लागणार मला. असं नाही की बाबा घरात बसून कोण पैसे आणून देत नाही आपल्याला. ह्या गोष्टी तुला तिला कधी समजणार? अजून काय बोलायला गेलं की लगे रडायचं, टेन्शन घ्यायचं आणि त्या गोष्टीचा नंतर त्रास मला होतोय. ती रडली काय, ती परत नंतर तिने स्वतःला त्रास करून घेतला काय, ती ती परिणाम बारक्या लेकरावर होतोय. ह्या गोष्टी हिला समजणं झाली ती की बाबा आपण आपल्या नवऱ्यासोबत कसं राहिलं पाहिजे.
तीनदा एकच गोष्ट सांगायची म्हणलं ना तर खरंच नको वाटायला लागेल. ह्या ह्या सगळ्या गोष्टी खरंच नको वाटायला लागेल मला. असं वाटतं की बाबा का लग्न केलं असेल मी, का का स्वतः पायावर दगड मारून घेतला असेल. खरंच असं वाटायला लागलं की कुठंतरी चुकलोय मी. आज माझी मला पश्चाताप व्हायला लागला या गोष्टीचा. धड माणूस कामही करू शकत नाही स्वतः. सगळं बायकोला विचारून करायचं म्हणल्यावर मग कसं व्हायचं?